बळ मिळतं, बल मिळतं, बल वाढतं. मारुतरायाचं गेलेलं बळ, मारुती रामचंद्राचं दर्शन घेतलं, गेलेलं बळ मिळालं. आणि मग ज्येष्ठाच्या पाय पडा, <clears throat> संतांच्या पाय पडा. संतांच्या पाय पडल्यानं, संताला नमस्कार केल्यानं, संतांच्या चरण मस्तक ठेवल्यानं मोक्ष तर मिळतो, विश्रांती मिळते, प्रेमरस मिळतं, सगळं मिळतं. संत दर्शनाने मोक्ष मिळतो. त्याशिवाय तुम्हाला आयुष्य मिळतं, विद्या मिळते, यश मिळतं, बळ मिळतं. संतांच्या कृपेने हे तर मिळतंच, पण साध्या माणसाच्या पाय पडल्याने हे मिळतंय. आणि मग ज्येष्ठ, वरिष्ठ, सिनियर लोक, वयोवृद्ध लोक, हं अभिवादनशीलस्य नित्यम वृद्धोपसेविना, वृद्ध माणसाच्या नेहमी पाय पडा, त्यांना अभिवादन करा. फायदा काय? वर्धन्त्य. काय वर्धन्त्य? कशाची वाढ होते? आयुर्विद्या यशोबलम. ज्येष्ठाच्या पाय पडा, ज्येष्ठाची सेवा करा, आयुष्य वाढेल, विद्या वाढेल, यश वाढेल, बळ वाढेल. हं? संतांच्या सेवेने, संत दर्शनाने हे चार गोष्टी तर वाढतील, पण मोक्ष मिळेल. हा संतांचा ॲडिशनल पॉईंट आहे, ॲडिशनल फायदा आहे. पण नमस्कार करा. रस्त्याने तुम्ही चाललात, एखादा मनुष्य भेटलाय, पुष्कळदा आपण फार संकुचित मनानं वागतो. आपण वाट पाहतो, त्यांनी मला नमस्कार करावा, त्यांनी मला नमस्कार करावा. आपण नमस्कार करत नाही. पण असं करू नका. रस्त्याने चाललो होते, एखादा मनुष्य भेटला, त्यांनी नमस्कार करण्याची वाटच पाहू नका. पटकन नमस्कार करा आणि मोकळा व्हा. नमस्कारानं आपले अनेक फायदे होतात. नमस्कारानं पहिला फायदा होतो, आपले मित्र वाढतात. समोरच्याला नमस्कार केला तो मनुष्य आपला मित्र बनतो. नमस्काराने आपले मित्र वाढतात. नमस्काराने आपला अहंकार जातो. ज्ञानोबा म्हणतात, नमिता मान अभिमान गळाले, म्हणून अवचिता ते मी झाले, ऐसे निरंतर मिसळले उपासते. नमिता मान अभिमान गळाले. तुम्ही समोरच्याला नमस्कार केला, तुमचा अभिमान अहंकार गळतो. आणि ज्याचा अहंकार गळालाय तो हळूहळू देव बनतो. अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. अहंकार जाणं हीच देव अवस्था आहे. नमस्कारानं अहंकार गळतो, म्हणून नमस्कार करा. नमस्कारानं पुण्य लाभतं. तुम्ही समोरच्याला नमस्कार केला, अंतकरणातून नमस्कार केलाय, तर तो नमस्कार त्या व्यक्तीला नसून त्याच्या हृदयात विराजमान असलेल्या देवाला असतो. त्याच्या हृदयातील देव ऋणी होतो. त्याच्या हृदयातील देव ऋणी होतो तुमच्या नमस्कारानं, तुम्हाला पुण्य लाभतं. नमस्कारानं पुण्य लाभतं, म्हणून नमस्कार करा. नमस्कारानं संबंध मजबूत होतात व समोरचा मनुष्य आपल्या कामी येतो. समोरच्या माणसाकडून तुम्हाला काही काम करून घ्यायचं, वाकून झुकून नमस्कार करा.
तो तुमच्या कामी येणार, तुमचं काम झालं म्हणून समजा. नमस्काराने आपले संबंध मजबूत होतात व समोरची व्यक्ती आपल्या कामी येते, म्हणून नमस्कार करा. नमस्कारानं वैर कमी होतं. समोरच्या मनुष्याचं तुमचं भांडण आहे, पण तुम्ही त्याला नमस्कार करा, त्याचं मन हलकं होतं, त्याच्या मनातलं वैर निघून जातं, तो तुमचा मित्र होतो. आणि म्हणून महाराज लिहित आहेत तुकोबाराय की शत्रू चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्र न खाती सर्पतया. चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्र न खाती सर्पतया. अं? नमस्कारानं वैर कमी होतं, म्हणून नमस्कार करा. नमस्कारानं विनय वाढतो. विनय ही आपली संपत्ती आहे. विनय हेची संपत्ती, जय जय मंत्रे अर्पिती माझ्याच ठाई. ज्ञानोबाराय. अखंड अगर्वता होणी असती, जया ते विनय हेची संपत्ती, जय जय मंत्रे अर्पिती माझ्याच ठाई. विनय ही संपत्ती, विनय आमचा दागिना आहे. हं? विनयाने मनुष्य शोभून दिसतो. विनय मनुष्य सगळ्या जगाचा चाहता असतो. विनय मनुष्य देवाचाही चाहता असतो. विनय मनुष्याच्या खिशात देव असतो. आणि म्हणून नमस्कार करा. का विनयाने नम नमस्काराने विनय वाढतो, नमस्काराने विनय वाढतो. विनय ही संपत्ती आहे. विनय हेच संपत्ती. संताची खरी संपत्ती विनय आहे. हं? का जळाचे परी तळोटुगे, कैवल्याचा अधिकारी मोक्षाची सोडी बांधी करी. का जळाचे परी तळवटोगे. अधिकार काय? तर मोक्षाचं गाठोडं सोडतो, बांधतो, जगाला मुक्त असताना मुक मुक्ती देतो योग्य माणसाला. मोक्षाचा अधिकारी आहे, इतका मोठा आहे, पण नम्रता पाण्यासारखी आहे. पातेल्यात पाणी ओतलं तर ते बुड गाठतं, पाणी नम्र असतं. हां, पाण्यासारखं नम्र असावं. संत मोक्षाचे अधिकारी, मोक्ष वाटतात पण नम्र पाण्यासारखे. पाण्यासारखं नम्र होणं हा विनय. विनयाने देव भेटतो. विनय हेची संपत्ती, जय जय मंत्री अर्पिती माझ्याच ठाई. विनयानं देव भेटतो, म्हणून नमस्कार करा. आणि नमस्कारानं विनय वाढतो, म्हणून नमस्कार करा. नमस्कारानं अंतःकरणाची शुद्धी होते. तुम्ही समोरच्याला नमस्कार केला की त्याला ओळखून येतं, आणि याचं अंतःकरण आपल्याबद्दल शुद्ध आहे, याचं मन निर्मळ आहे. हां, नमस्कार अंतःकरणाची शुद्धी दिसून येते, म्हणून नमस्कार करा.
नमस्कार हा नमन आहे, नमन ही भक्ती आहे. भक्ती ते नमन वैराग्य तो त्याग, ज्ञान ब्रह्मीभोग ब्रह्मतनु. भक्ती ते नमन वैराग्य तो त्याग. नम म्हणजे वाकणे, झुकणे. समोरच्या पुढं वाकणं झुकणं हे नमन आहे, हा नमस्कार आहे. आणि हा नमस्कार ही नमन ही भक्ती आहे. भक्ती ते नमन, भक्ती नमन आहे. हां, आणि म्हणून जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. समोरच्या माणसाला देव समजून त्याच्या पुढे वाकणं झुकणं नमस्कार करणं ही भक्ती आहे. भक्तीने देव भेटतो, म्हणून नमस्कार करा. हं? नमस्कारानं तुम्ही समोरच्या पुढे वागतायत. नमस्कार सहसा आपण वाकून करतो. तुम्ही वाकलायत, झुकलायत, नमस्कार केलाय, वाकून नमस्कार केला म्हणजे समोरच्या पुढे तुम्ही लहान झालात, धाकटं झालात. आणि जो जगापुढे धाकटं होतो त्याला देवाची जवळीक साधते. ज्ञानोबा पुरावा देतात, जे जगात धाकुटे होईजे ते जवळीक माझी, जे जगा धाकुटे होईजे ते जवळीक माझी. हं? नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंत, तुकोबाराय. जे जगा धाकुटे होईजे ते जवळीक माझी, ज्ञानोबाराय. समोरच्या पुढं नम्र व्हा, वाका झुका, देवाची जवळीक साधेल, देव भेटेल, म्हणून नमस्कार करा. नमस्कारानं नम्र झाल्यानं, धाकटं झाल्यानं देवाची जवळीक साधते, देव भेटतो, म्हणून नमस्कार करा. नमस्कारच करावा, शेक हँड करू नये, हस्तांदोलन करू नये, नमस्कारच करावा. भारतीय संस्कृती नमस्कार आहे. <clears throat> शेक हँड करण्यात उद्धटपणा आहे, नमस्कारात नम्रता आहे. शिवाय शेक हँड केल्याने अननेसेसरली त्याचे घाणेरडे हात असलेच तर त्याचे रोग आपल्याला येतात. एखाद्या माणसाला खरूज आहे, त्याने खाजवलं, त्याला शेक हँड केला, ती खरूज आपल्याला येते. <coughs> अनेक डिसिजेस, अनेक बॅक्टेरिया, जीवजंतू त्याच्या हाताने आपल्याकडे येतात. <coughs> त्याचा रोग आपण उसना घेतो विनाकारण, म्हणून शेक हँड टाळावा. शेक हँड करण्यात, हस्तांदोलन करण्यात उद्धटपणा आहे आणि नमस्कार करणं नमस्कार करण्यात नम्रता आहे, म्हणून शेक हँड टाळा, नमस्कार करा. नमस्कार ही आपली संस्कृती आहे, नमस्कार करा. आणि नमस्कार करताना एखाद्या देवाचं नाव घ्या, राम राम म्हणा, जय हरी म्हणा, रामकृष्ण हरी म्हणा, जय भोलेनाथ म्हणा, तुमच्या आवडीचा देव आहे त्याचं नाव घ्या. तुम्ही नमस्कार केला, नमस्कार करत असताना तुम्ही रामराम असं म्हटले, सहजच देवाची भक्ती घडते. देवाच्या भक्तीने तुम्हाला पुण्य लाभतं. देव ऋणी होतो, देव भेटतो. म्हणून नमस्कार करताना रामराम म्हणा, पुण्य लाभेल, देव भेटेल. ही नमस्काराचे अनेक फायदे आहेत, अनेक फायदे आहेत. म्हणून समोरची व्यक्ती कुणी असो त्याने आपल्याला नमस्कार करावा याची वाटच पाहू नका. पटकन आपण नमस्कार करावा, मोकळं व्हावं. ही वर बोललेली फायदे आपल्याला मिळतात, म्हणून नमस्कार करा. तुकोबाराय म्हणतात मी संताला नमस्कार केलाय, ज्येष्ठाला नमस्कार केलाय. हां, ज्येष्ठाला नमस्कार केला, काय फायदे झाले? आयुर्विद्या, यश आणि बल वाढले. आयुष्य वाढले, विद्या वाढली, यश वाढले, बल वाढले. ज्येष्ठाला फायदा केलाय, सॉरी ज्येष्ठाला नमस्कार केला, ही चार चार फायदे माझ्या जीवनात आले. कुणाच्या जीवनात येतात? ज्येष्ठाला नमस्कार करा, आयुर्विद्या, यश, बल तुमच्या जीवनात येतं. या तर गोष्टी झाल्यात नमस्काराचे फायदे. पण संताला नमस्कार केलाय तर संताला नमस्कार केला या यश, आयुर्विद्या, यश, बल हे सगळं तर मिळतंच. संताला नमस्कार करण्या चार गोष्टी मिळतातच. ज्येष्ठाला ज्येष्ठाला नमस्कार केल्याने ज्या गोष्टी मिळतात त्या संताला नमस्कार केल्या मिळतातच. पण संताला नमस्कार केल्यानं ॲडिशनल अजून एक गोष्ट मिळते, ती आहे मोक्ष. सर्वात महत्त्वाची गोष्ट, मुद्दा समजून घ्या. ज्येष्ठाला इतरांना नमस्कार केला, आयुर्विद्या, यश, बल वाढलं. संताला नमस्कार केल्यानं हे सगळं मिळतंच, पण एक ॲडिशनल गोष्ट जास्तीची मिळते आणि ती आहे मोक्ष. आणि म्हणून मी संताच्या चरणावर माथा ठेवला, मला मोक्ष मिळाला, विश्रांती मिळाली, प्रेम सुख मिळालं, माझ्या अंगावर तेज आलं, माझा उद्धार झाला. आणि या सगळ्या गोष्टी ज्या घडल्या तर माझा पूर्वपुण्याचा ठेवा होता. माझ्याकडून संतांची कुठली सेवा घडली नाही, पण पूर्वपुण्याचा ठेवा होता म्हणून माझ्या जीवनात घडलं. हे अभंगाच्या शेवटच्या चरणात. आणि महाराज म्हणतात की तुका म्हणे मज न घडता सेवा, पूर्वपुण्य ठेवा उडवला. तुका म्हणे मज न घडता सेवा, पूर्वपुण्य ठेवा उडवला. महाराज म्हणतात की माझ्या जीवनात मोक्ष आला, विश्रांती आली, या सगळ्या गोष्टी आल्या. हे सगळं येण्यासाठी, मोक्ष जीवनात येण्यासाठी संत सेवा घडावी लागते. मला मोक्ष मिळाला, पण मोक्ष मिळण्यासाठी संत सेवा घडावी लागते. पदरी पुण्य असावे लागतं.
पदरी पुण्य असेल तर संत भेटी आहे, अन्यथा पापी माणसाला संत भेटत नाहीत. मी बोललो, तिळतिळ पुण्य साचा पडे तरी ते बहुता जन्मी जोडे, वाचेशी नाम तुझे आतुडे, समागम घडे संतांचा. पदरी पुण्य असेल तर देवाचं नाव तोंडात येतं आणि संतांची भेट होते. पण तुकोबाराय म्हणतात माझ्या पदरी कुठलंच पुण्य नाही आहे. सॉरी, <clears throat> Tukobaraya म्हणतात की माझ्याकडून कुठलीच सेवा घडली नाही, माझ्याकडून संतांची कुठलीच सेवा घडली नाही, अं? तरी मला मोक्ष मिळाला आहे. संतांनी माझ्यावर कृपा केली, याचं प्रमुख कारण माझ्या पदरी असलेलं पुण्य. पूर्व पुण्य ठेवा उडवला. तुकोबाराय म्हणतायत <clears throat> माझ्याकडून संतांची कुठलीच सेवा झाली नाही, माझ्याकडून संतांची कुठलीच सेवा घडली नाही, तरी संतांची माझ्यावर कृपा झाली, त्यांनी मला मोक्ष दिलाय. <clears throat> याचं कारण माझा पुण्याईचा पूर्व ठेवा. माझ्या पदरी गडगंज पुण्याई होती, त्या पुण्याच्या बळावर संतांनी माझ्यावर कृपा केली. जरी माझ्याकडून संत सेवा घडली नाही तरी माझ्या पदरी असलेल्या पुण्यामुळं संतांची मला भेट झाली, त्यांनी माझ्यावर कृपा केली आणि मला मुक्ती दिली. आणि म्हणून महाराज शेवटच्या चरणात म्हणतात की तुका म्हणे माझं न घडता सेवा पूर्व पुण्य ठेवा उडवला. तुका म्हणे माझं न घडता सेवा पूर्व पुण्य ठेवा उडवला. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. येतामती आपण अभंगाचा भावार्थ पाहिला. महाराज म्हणतात श्री संतांच्या माथा चरणावरी साष्टांगे करी दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी, वाढले अंतरी प्रेमसुख, डवरली हे काया कृपेच्या उरसे, नवे अनारसे उद्धरलो. तुका म्हणे माझं न घडता सेवा पूर्व पुण्य ठेवा उडवला. संतांच्या चरणावर मस्तक ठेवा. संत दुर्मिळ आहेत. सदशिष्य बना, विकाररहित बना. विकाररहित झाले, निष्काम हरिनाम निष्काम कर्मयोग याने तुम्ही विकाररहित व्हाल. विकाररहित झाले म्हणजे देव झाले. देवहून देवापुढे उभे राहा, तुम्हाला संत आपोआप भेटतील. संत भेटले त्यांच्या चरणावर मस्तक ठेवा, साष्टांग दंडवत करा, त्यांची सर्व प्रकारे सेवा करा. या सेवेने प्रसन्न होऊन ते तुम्हाला मुक्ती देतील, तुमच्या जीवनाला विश्रांती पावेल. ती विश्रांती हाच मोक्ष असतो. ते तुम्हाला संतपद देतील. संतपद झाल्यानंतर उत्तर आयुष्यात सांभाळतीलही, सांभाळा उत्तरी. तुम्ही संत म्हणून जगाल. या आयुष्यात आयुष्यभर तुम्हाला प्रेमसुख मिळेल. <clears throat> या प्रेमसुखानं, या प्रेमरसानं तुमची काया डवरेल, अर्थात शरीराला कांती येईल, पुष्टी येईल, तुमचा उद्धार होईल. आणि महाराज म्हणतात हे तुमच्या जीवनात घडेल, माझ्या जीवनात घडलंय. परंतु माझ्या जीवनातली विशेष गोष्ट अशी आहे की मला संतांची कुठलीच सेवा घडली नाही, मी संतांची कुठलीच सेवा केली नाही, मी संतांची कुठलीच सेवा केली नाही, तरी संतांनी मला मोक्ष दिला, विश्रांती दिली. याचं कारण माझ्या पदरी असलेलं मागच्या जन्माचं पुण्य. आणि म्हणून तुका म्हणे माझं न घडता सेवा पूर्व पुण्य ठेवा उडवला. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. जय विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिली लेकुरे वेडी वाकुडी उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध, नाही विचारिला अधिकार मी आपुला. करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकिंग करा, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. गोपाल कृष्ण भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.